सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व वडाळा गावचे सरपंच जितेंद्र साठे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप व रक्तदान शिबिर घेण्यात आले. 211 रक्तदात्यांनी रक्तदान केले. दिवसभर उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साठे यांना शुभेच्छा दिल्या. वडाळा येथील माऊली विद्यालयात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सरपंच जितेंद्र साठे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष भोसले यांच्या हस्ते करण्यात. न्यू हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सिनेट मेंबर डॉक्टर वैशालीताई साठे, संस्थेचे संचालक जयदीप साठे, हरिभाऊ घाडगे, ग्रामपंचायत सदस्य मनोज साठे, माऊली घाडगे, माऊली मतिमंद निवासी विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय कुमार वाघमारे, वसंत गृह अधीक्षक अजित परबत, माऊली कॉलेज ऑफ एज्युकेशनचे प्राचार्य डॉक्टर नागेश सरवदे, प्रवीण साठे, प्रवीण सुतार, प्राध्यापक PR Patil, Rajendra Sathe, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय हरवाळकर, प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे, क्रीडा संचालक बाळासाहेब वाघचौरे, माऊली इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक प्रशांत शिंदे, जय भारत विद्यार्थी सभागृहाचे अधीक्षक खुशाल गाडे उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर, भाजपचे नेते इंद्रजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अविनाश मार्तंडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्रल्हाद काशीद, शरद माने, दिनेश साठे, हरिकृपा उद्योग समूहाचे विश्वास साठे, कुलदैवत निधीचे चेअरमन दत्तात्रय वीर, गावडी दरफळचे सरपंच भारत माळी, जितेंद्र शिलवंत, नागेश पवार, उपसरपंच कल्याण काळे, अनिल माळी, रमेश सुतार, दीपक अंधारे, भाऊ लामकाने, मंजूर शेख, दाजी गोफणे, शिरीष ममाणे, प्रवीण भालशंकर, बापूराव भोसले, संतोष सुभेदार आदींनी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आले. सोलापूर येथील Siddheshwar blood bank, Akshay blood bank, Medicare blood bank यांनी रक्तसंकलन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.